चंद्रकांत रघुवंशी यांना आदिवासी संघटना मे 16ला शहादा येथे काळे झेंडे दाखवणार. दि. 16 मे 2025 रोजी शहादा येथे शिवसेना शिंदे गट पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन आहे. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी, अक्कलकुवा विधानसभा संपर्क प्रमुख विजय पराडके, शिवसेना सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, शिवसेना जिल्हाप्रमुख रामभैया रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश पराडके आदी शिंदे गटाचे पदाधिकारी येणार आहेत. यापैकी चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवून विरोध दर्शणार असल्याबाबतचे पत्र आदिवासी संघटनांनी शहाद्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना दिले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, सुनील पवार, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, वसा वळवी, गुलाबसिंग पाडवी इत्यादी विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या हजारो एकर जमिनी बेकायदेशीर, अवैध, बोगस फेरफार करून हडप केल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींचे नेते माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी आदिवासींच्या आरक्षणाची बाजू मांडली म्हणून पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाहीत, अशी धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या जाहीर सभेत धमकी दिली होती. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार हे चार मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असताना यापैकी शहादा व नंदुरबार हे दोन विधानसभा क्षेत्र खुले मतदारसंघ करण्याची चंद्रकांत रघुवंशी मागणी करत आहेत, तसे बोलून दाखवत आहेत. चंद्रकांत रघुवंशी हे वारंवार आदिवासी विरोधी भूमिका घेत असल्यामुळे आदिवासी समाजातील लोकांत त्यांच्याविरोधात तीव्र संताप आहे. म्हणून आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवणार आहेत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. आमच्या आदिवासी संघटनांच्या आंदोलनात व जन आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या आंदोलनकर्त्यांना शिवसेना शिंदे गटाचे धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगावचे सरपंच राजा बाजा पटले व ग्रामपंचायत जोगनी येथील सरपंच राजा थाव या पवार हे गुंडांमार्फत व स्वतः वाईट वाईट शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देत लाथा बुक्यांनी व काठ्यांनी मारहाण मारहाण करून तक्रारदारांस जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी हे त्यांच्या पक्षाच्या सरपंचांमार्फत आंदोलनकर्त्यांना मारझोड करायला लावून आदिवासी बांधवांच्या विरोधात मोठे षडयंत्र रचून गुंडशाहीने आदिवासींचा आवाज दडपण्याचे काम करत आहेत, अशी प्रतिक्रिया भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी यांनी दिली आहे. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींच्या नावे होत नाहीत, असा कायदा असताना चंद्रकांत रघुवंशी व इतर भूमाफियांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी कशा पद्धतीने नावावर करून घेतल्या, ही मोठी शंका आहे.
आदिवासींच्या जमीन परत मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.